सृष्टी, सृष्टी गावायचं नाही. सृष्टी लक्ष ठेवायचं आतमध्ये. आत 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 चल, आत चल, आत चल, चल आत, चल आत, आत चल. ए श्वास श्वास घे. चल आत, आतच खेळ, आतच खेळ, आतच खेळ. चल आत, आत चल. ए चल आत खेळ, आत खेळ. चल आत. बरोबर आहे बघ, बरोबर आहे, व्हेरी गुड. ए फॉल, होय थांब, फॉल फॉल आहे, फॉल आहे. श्वास श्वास घे, श्वास श्वास घे. चल आत, आत चल, साखळी चल, साखळी चल. चल आत, तोंडावर निघू नकोस. चल आत. सृष्टी ध्यान ठेवायचं. सृष्टी.